सव्वीस फेब्रुवारी आणि एकशे पाचवा दिवस संपून आमचा एकशे सहावा दिवस चालू झाला आहे. आम्ही चरणखेडीपासून इथं आलो. हे आपल्याला बॅकवॉटर दिसत आहे. हे बॅकवॉटर जणू काही असं आहे, म्हणजे इतकं आहे की समुद्र समुद्रासारखं दिसतं. हे पुरा बॅकवॉटर, मयाचं बॅकवॉटर आहे. खूप पाणी इथं पण थांबवून ठेवलेलं आहे. तो रेल्वे ब्रिज आहे. खांडव्याच्या नंतर सेंट्रल लाईनवरती, म्हणजे मुंबई दिल्ली लाईनवरती खांडवा संपल्यानंतर हे बॅकवॉटर आपल्याला पाहायला मिळतं. काय प्रोजेक्ट आहे नर्मदा नदीवरती. ती जाते रेल्वे, ती आता खांडव्याकडे चालले. खूप मोठा प्रोजेक्ट आहे नर्मदा नदीवरती. ठिकठिकाणी डॅम, ठिकठिकाणी रिझर्वेअर. हे सगळ्यात मोठा रिझर्वेअर आहे वाटतं. हे आता आम्ही जे चाललो आहे it's just part of the reservoir. आणि इथं जे दिसतंय पूर्ण, म्हणजे तो किनारा दिसतच नाही आहे रिझर्वेअरचा. तो किनारा अजिबात दिसत नाही. असं वाटतं की समुद्रच आहे.
नर्मदेहर नर्मदेहर नर्मदेहर.